गोरेगाव येथे राज्य राखीव पोलीस दलाच्या मैदानावर राज्यपाल रमेश बैस यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र पोलीस दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी पोलीस महासंचालक विवेक फणसाळकर तसेच विभागातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी महाराष्ट्र पोलीस दल सदैव तत्पर राहून नागरिकांना सुरक्षितता देण्याबरोबरच क्रीडा क्षेत्रातही उत्कृष्ट कामगिरी केली आहे, असे प्रतिपादन यावेळी राज्यपाल बैस यांनी केले. सदरक्षणाय खलनिग्रहणाय महाराष्ट्र पोलीस दलाच्या ब्रीदवाक्याप्रमाणे आपल्या कृतीतून उल्लेखनीय कामगिरी करत राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक पदकं जिंकून महाराष्ट्र पोलीस दलाची प्रतिमा उंचावली आहे. ही महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे, असे गौरव गौरवोद्गार काढून राज्यपाल रमेश बैस यांनी महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या.